सध्या लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या असून गेल्या सोळा मार्च दोन हजार चोवीस पासून आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. परंतु नाशिक शहरातील त्र्यंबक रोडवरील ABB सर्कल सिग्नलवर आचारसंहितेचे सर्रासपणे उल्लंघन होताना दिसत आहे. रात्री एक ते दोन वाजेपर्यंत वाहनांची तोबा गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते आणि तेही कशासाठी, तर मावा कुल्फी आईस्क्रीम घेण्यासाठी. मग या आईस्क्रीम विक्रेत्याला आचारसंहितेचे नियम लागू नाहीत का? की या विक्रेत्याकडून पोलीस प्रशासन व अतिक्रमण विभाग आर्थिक मोबदला घेते का, असा देखील प्रश्न सर्वसामान्य नागरिक विचारू लागला आहे. कारण की आचारसंहितेत एकशे चौवेचाळीस कलम लागू होते. मग या ठिकाणी दीडशे ते दोनशे गाड्या सर्रासपणे रस्त्यावर उभ्या करून रहदारीस अडथळे निर्माण करतात. यामुळे या ठिकाणी अपघाताचे प्रमाण देखील वाढल्याचे दिसून आले आहे. म्हणून या आईस्क्रीम विक्रेत्याने प्रशासनाकडून काही स्पेशल परमिशन काढली आहे का, ते तरी प्रशासनाने जाहीर करून, म्हणून आचारसंहितेचे काटेकोर पालन न करणाऱ्या साई किरण आईस्क्रीम विक्रेत्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. तसेच या प्रकरणी Lokshastra News देखील वारंवार पाठपुरावा करणार आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सातपूर.